आता वरती आलो आणि तुम्ही बघू शकता आपले हे गोल खांब कशा पद्धतीने आलेले आहेत, व्यवस्थित एकदम एकदम फिनिशिंगमध्ये आले ते बघा. फिनिश बघा एकदम क्लिअर. रफ वगैरे तो नॉर्मल रफ आहे, ते प्लास्टरमध्ये पेंटिंगमध्ये वगैरे पुट्टी वगैरे मारून जातं ते सगळं एकदम व्यवस्थित आलेत गोल. हे बघा तुम्ही बघू शकता तिन्ही खांब एकदम व्यवस्थित आलेले आहेत आपले. तर आता ह्याला जे रफ साईड आहे तुम्हाला दिसते ही रफ, ते सिमेंट लावून किंवा पुट्टी वगैरे मारून पेंटच्या वेळी सगळं निघून जातं. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माहिती आहे आपण चिपळूणला आहोत आणि चिपळूणला आपली साईट चालू आहे. तर आपण चिपळूणला इथे मी तुम्हाला दाखवलं की आपलं भरावाचं वगैरे काम झालं होतं त्या दिवशी. आणि आज काल आपण काय केलं ते तुम्हाला मी दाखवतो. कारण की आपल्या हे इथे जे आपण विंडो होती तिथे दरवाजा पडला होता ते पण आपण पूर्ण केले. आणि वरती जे आपण रूम काढले सेकंड फ्लोअरला माळ्यावरती, तिथे आपण कॉलम वगैरे पण ओतलेत, ते पण तुम्हाला सगळं मी दाखवतो आज. तर <clears throat> video शेवटपर्यंत बनवून राहा. तुम्हाला दिसून येईल की आपण इथे आपली विंडो होती ती विंडो पण आपण पूर्ण पॅक केली आणि आपण इथे डोअर पाडलेला आहे. हे बघा तुम्हाला दिसेल अशा प्रकारे इथे विंडो होती सेम इथे ह्या साईडला. तर आपल्याला मागच्या साईडला पण आपल्याला इथे दरवाजा पाडायचा होता, तर दरवाजा वगैरे आपण इथे पाडलेला आहे. आणि तुम्हाला ते कॉलमचं मी दाखवतो बाहेरून. तर आपण इथे हे कॉलम टाकलेले आहेत, तुम्हाला दिसतील गोल खांब आपण इथे ओतलेले आहेत कालच्या दिवसामध्ये. आणि हे आपलं विंडोचं पण आहे, ते पण आपण पूर्ण केलेलं आहे. दरवाजे वगैरे इथे पाडून झाले आणि कॉलम अशा प्रकारे आपण ओतलेत. तर तुम्हाला मी दाखवतो वरती जाऊन की कशा पद्धतीने हे कॉलम ओतायची कशी पद्धत असते आणि कशा पद्धतीने हे आपण ओतलं आहे. तर तुम्हाला दिसेल की हे PVC pipe आहेत थिक लेअरवाले, तर त्यांचा वापर करून आपण हे गोलखांब ओतलेले आहेत. आपण ह्याला कट मारतो कारण की हे आतमध्ये जायला पाहिजेत रिंगमध्ये, त्यासाठी. तर तुम्हाला वरती जाऊन मी दाखवतो कसं आम्ही केलं आहे. मित्रांनो आता मी ते वरती आल्यानं तुम्हाला दाखवतो. तर अशा प्रकारे आपण हे इथे ओतलेले आहेत खांब, तुम्हाला दिसेल आपण कशी टेक्निक वापरले या खांबाची. हे बघा, तर PVC pipe आहे तुम्हाला दिसेल, आणि त्याला आपण हे पट्टी लावलेली आहे, एल पट्टी, आणि तिचे ब्रॅकेट बनवले आहेत. आणि त्याच्यानंतर आपण हे फिटिंग वगैरे करायला इझी पडतं आपल्याला. आणि इथे तसं नाही, इथे आपले ब्रॅकेट वगैरे लावायचे राहिले होते, त्याच्यामुळे हे सोप्या पद्धतीने आपण बायडिंग तारवर हे घेतलेलं आहे. आणि तुम्हाला दिसेल फिनिशिंग इथे एकदम क्लिअर, आपले जे हे कट आहे तो पण क्लिअर आलेला आहे आणि सरळ आलेला आहे एकदम, तुम्हाला दिसेल हे बघा. तर बायडिंग तारवर आपण हे फिटिंग केलं आहे सगळं, बेंडिंग तारवर तुम्हाला दिसून येईल. तो तिसरा पण आहे, त्याला पण तसंच केलं. आपण तीन खांब कालच्या दिवसामध्ये आपण ओतले होते, हे बघा. तर ह्याला पण बायडिंगमध्ये आपण फिटिंग वगैरे केलं आहे. तर अशा प्रकारे इथे कॉलम वगैरे आपण ओततो आणि अशा प्रकारे ओतले जातात. तर इथे आपण आता जे फिटिंग केलं आहे बायडिंग तारवर ते मी काढून दाखवतो तुम्हाला. खूप हार्ड असते हे, हे बघा. तर अशा प्रकारे हे काढायचं आहे. त्याच्यानंतर आपला जो कॉलमचा जो साचा आहे तो बाहेर येणार आहे, हे बघा.
तर असे आपल्याला सगळे बायडिंग तार काढून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला हे साचे सांभाळून काढावे लागणार आहेत, कारण की वरती माळ्यावर आता आपण आणि इथे कोणताही सपोर्ट नाही आहे आपल्याला हे काढण्यासाठी, तर व्यवस्थित आपल्याला हे काढावे लागणार आहेत. तर तुम्हाला ते पण सगळं मी दाखवतो. आणि हे आपला वरचा मजला आहे, तुम्हाला बोललो त्या दिवशी एकच रूम आपण सलग काढला होता. हे बघा तुम्हाला दिसेल 24 बाय 11 किंवा 10चा आपला हा रूम आहे मोठावाला, तुम्हाला असं दिसून येईल इथे. आणि आपला हा बाथरूम आहे इथे, हे बघा आपला मोठा असा बाथरूम आहे. बाथरूम पण बऱ्यापैकी मोठा झालेला आहे आपला. आणि आपण हे जे खांब ओतलेले आहेत ते आपल्याला ह्या बेबलनुसार करावे लागणार आहेत. म्हणजे तुम्हाला दाखवतो, हा खांब तुम्हाला दिसतो इथे, हा खांब आणि हा बेबल, त्यानुसार आपण हे ओतलेले आहेत एक लेवलला. म्हणजे तुम्हाला सांगतो, हा जो खांब आहे तो आपण बेबलनुसार ओतणार आहोत आणि त्याच्यावर जे अँगल वगैरे येणार त्याचं हे करून आपण इथे बेबल मारणार आहोत या साईडला स्ट्रक्चरचा, लोखंडी स्ट्रक्चरचा. तशा प्रकारे आपण हे ओतलेले आहेत. अजून आपले 2 खांब ओतायचे आहेत. इथे आपल्याला एक द्यायचं सेंटरला आणि ह्या साईडला पण आपल्याला एक सेंटरला द्यावा लागणार आहे खांब. तर एकूण आपले 3 खांब झालेले आहेत आणि एकूण आपले 5 खांब आहेत. तर 3 खांब आपण काल ओतलेत, अजून 2 खांब आपले राहिलेले आहेत. तर आपल्या जाळ्या वगैरे सगळ्या रेडी झालेत. तर फक्त ते ड्रिलिंग वगैरे करावं लागतं खाली, कारण की सळ्या वगैरे फिक्स आपल्याला एकजीव करावं लागतात खालचा जो स्ट्रक्चर आहे त्यासाठी. त्याच्यानंतर आपण हे खांब ओततो. तर आधी मी सगळं हे बायडिंग वगैरे काढून घेतो, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो की आपण हे काढणार आहोत आणि कसे आतून खांब येत आहेत. तुम्हाला इथे दिसेल की आपण PCC Koba केला इथे, कारण आपल्याला इथे प्लास्टर वगैरे आता चालू करायचं आहे. हे बघा सगळं पूर्ण आतून प्लास्टर वगैरे चालू करायचं आहे आणि आपल्याला इथे माल वगैरे बनवण्यासाठी आपण कोबा वगैरे मारून घेतला आहे, रफ PCC मारून घेतला आहे कोबा, कारण की ह्याच्यावर अजून एक क्लिअर कोट कोबा येणार आहे, त्याच्यानंतर त्याच्यावरती लादी बसणार आहे. तो कोबा आपला 5 सालमध्ये फुल एकदम लेवलमध्ये असणार आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर लादी वगैरे बसवणार आहोत. हा एक आपला किचनचा रूम झाला आहे आणि तुम्हाला दिसेल आपण इथे पण मारून घेतला आहे या रूमला. हे बघा, तर इथे पण आपण कोबा मारून घेतला आहे रफमध्ये, तुम्हाला दिसेल. हे बघा, तर अशा प्रकारे इथे काम चालू आहे आणि आपण ते जे कॉलम ओतले होते ते तुम्हाला दाखवतो. पाऊस धरला आहे मित्रांनो, तुम्हाला दिसेल.
हे बघा, तर जे आपण ते कॉलम ओतलेले होते खांब गोल पाईपानी, तर ते कशा प्रकारे आलेत बघा. तुम्हाला वरती जाऊन पण मी दाखवतो. हे बघा, तर अशा पद्धतीने हे आलेले आहेत गोल खांब आपले. तर तुम्हाला वर नेऊन दाखवतो मी. तर मित्रांनो, मी आता वरती आलो आणि तुम्ही बघू शकता आपले हे गोल खांब कशा पद्धतीने आलेले आहेत. व्यवस्थित एकदम एकदम फिनिशिंगमध्ये आले ते बघा. फिनिश बघा, एकदम क्लिअर. रफ वगैरे तो नॉर्मल रफ आहे, ते प्लास्टरमध्ये पेंटिंगमध्ये वगैरे पुट्टी वगैरे मारून जातं ते सगळं एकदम व्यवस्थित आलेत गोल. हे बघा, तुम्ही बघू शकता तिन्ही खांब एकदम व्यवस्थित आलेले आहेत आपले. तर आता ह्याला जे रफ साईड आहे तुम्हाला दिसते ही रफ, ते सिमेंट लावून किंवा पुट्टी वगैरे मारून पेंटच्या वेळी सगळं निघून जातं. हे बघा, तर अशा पद्धतीने आपण ओतलेलं आहे, एकदम मस्त मजबूत झालेलं आहे. आता ह्याला रेग्युलर पाणी वगैरे मारत राहावं लागणार आहे आपल्याला. अजून आपल्या इथे दोन खांब टाकायचे आहेत, इथे एक टाकायचं आहे आणि इथे आपल्याला एक टाकायचं आहे. तर आपल्या इथे दोन कैच्या येणार आहेत. असा जो बेबल आहे तो इथे आपण खांब टाकू तसा वरती एक अशी कैची येणार आणि या खांबांवर एक कैची येणार आहे. तुम्हाला दिसेल या खांबावर अशी जाऊन अशी कैची येणार आहे. तसं हे बेबल वगैरे आपण वरच्यावर मारणार आहोत. त्यासाठी आपण हे कॉलम ओतलेले आहेत. तर कॉलम कशा पद्धतीने आलेत बघा, एकदम व्यवस्थित आपले कॉलम आलेले आहेत. तर मजबूत असं काम झालं आहे आपलं, तुम्हाला दिसेल. हे बघा, मस्तपैकी आपले हे कॉलम वगैरे आलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपलं आजचं काम झालेलं आहे व्यवस्थित, तुम्हाला दिसेल. आपण ह्या पाईपाच्या साहाय्याने हे खांब ओतलेले आहेत. हे बघा PVC pipe, ह्याची थिकनेस बघा तुम्ही, मजबूत आहे हे खूप. आणि बरेच आपण ह्या पाईपाने कामं केलेले आहेत. म्हणजे ह्या पाईपानेच आपण खांब वगैरे ओततो, म्हणजे गोलवाले जे असतात कॉलम ते. बाकी स्क्वेअरमधले आपल्याला तसं सेंटरिंगचं सामान तयार करावं लागतं, फळ्या वगैरे, त्याने ते आपण ओततो. तर तुम्ही बघू शकता आपण हे आता एका कोपऱ्यामध्ये उभे केलेत, कारण की खाली जर तुम्ही ठेवलात तर बेंड होतात, त्याला चांगला सरळ सरफेस ठेवावं लागतं. तर नॉर्मली आपण इथं असं ठेवू शकतो, त्या पद्धतीने ते व्यवस्थित सरळ राहू शकतात. हे बघा, तुम्हाला अशा पद्धतीने हे दिसून येईल. आपले खांब वगैरे झालेत. तर आजचा व्हिडिओ आपला एवढाच आणि आजची ही व्हिडिओ इथेच आपण थांबवतो आहे. हे बघा, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतात, तरी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.